नायकं गुरुं वंदे भवबंधविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च
अद्वैतभावपटुताहितबुद्धिरस्य
ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णेव
श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यं.
नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली, हिताची कर्मजाळ तुझी मान अडकली. अकांतु ते जननी ये दुःखे धाय मोकली. स्मरे त्या हरिहरा ध्यायी कृष्ण माऊली, पर्येदी मदालसा सोहम जो जो रे बाळा. मदालसा आख्यानामध्ये ह्या तिसऱ्या क्रमांकाच्या अभंगामध्ये ज्ञानोबाराय सांगतात की त्या बाळाला नऊ मास नऊ महिने नऊ दिवस गर्भवासात दुःख भोगावं लागलं आणि ते बाळ दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्येक जीवाचा हा दुःखाचा अनुभव ज्ञानोबाराय व्यक्त करतात की हे दुःख आपण भोगलेलं आहे आणि पुढं मृत्यूचं दुःख आहे. मग भोगलेला गर्भवास आणि पुढचा जो अनर्थ आहे तो टाळण्यासाठी काय उपाय आहे हे ज्ञानोबाराय सांगतात. आणि आई सांगते की बाळा, तू या दुःखातून पार पाडण्यासाठी स्वतःचा विचार कर. उपजोनी दुर्लभुरे माय बापा झालासी, वाढविसी थोर आशा थोर कष्टी सायासी. माझे माझे म्हणून या झनी वाया भुललासी, होणार जाणार जाण रे नको गुंफो भवपाशी. हे होणार आहे आणि जाणार आहे, म्हणून तू या भवपाशी म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये गुंतू नको. गुंफन म्हणजे गुंतणे. गुंतलो या संसारे कैसा झालोसी अंध.
आपण डोळे असून आंधळे कसे? ज्ञान दृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. आपल्याला ज्ञानाचा डोळा आहे, विवेकाचा डोळा आहे, तो विवेकाचा डोळा उघडा. म्हणून आई सांगते, बाळा तुझ्या ठिकाणी असलेला विवेकाचा डोळा उघड. विवेक करता येतो आपल्याला की आता इथं आपल्याला न दिसणाऱ्या वाऱ्यातून न दिसणारी थंडी प्रत्यक्ष आहे, लागून प्रत्यक्ष आहे. सगळ्यांनी साधन वापरले का नाही? कशापासून? थंडीपासून बचाव करण्यासाठी. मग न दिसणाऱ्या दोन वस्तू दोन आहेत असा आपल्या अंतःकरणात अनुभव आहे. न दिसणारी थंडी, न दिसणारा वारा, म्हणजे गारवा वेगळा आहे आणि वारा वेगळा आहे. आता इथं न दिसून दोन्ही दोन आहेत असं कोणाच्या अंतःकरणात हिशोब नाही झाला?
सगळे
सगळ्याच्याच अंतःकरणात हिशोब झाला की दोन्ही दोन न दिसून दोन वस्तू आहेत आणि शरीर आणि झाड दिसून दोन वस्तू आहेत. मग झाडाला पानं आहे, फुलं आहे, फळं आहेत आणि शरीराला हात आहे, पाय आहे, कान नाक आहे, म्हणजे अवयव दोन्हीकडे आहेत. मग झाड आपण आहोत का? म्हणजे झाडाहून आपण वेगळे आहोत. मग तसा देह आपण आहोत का? देहाहून आपण वेगळे आहोत. मग बालपण येणार जाणार, तारुण्य येणार जाणार, वृद्ध अवस्था येणार जाणार, हे का कायमस्वरूपी थोडीच आहे.
जाणार.
परंतु बालपण, तारुण्य आणि म्हातारपण यांना जो तू जाणणारा आहे तो तू मात्र येणारा नाही आणि जाणाराही नाही. म्हणून बाळा, तर या बाळाला जे दुःख झालेलं आहे गर्भवासात, मातेच्या उदर कुहरी विष्ठेच्या दातरी उकडोनी नऊ मासवरी, नऊ मास उकडलेलं आहे. जसा बटाटा कुकरमध्ये उकडतो ना, तसा हा जीव दुःखानं काय झालेला आहे, उकडलेला आहे. मातेच्या उदर कुहरी म्हणजे पोटाच्या त्या जागेमध्ये, विष्ठेच्या दाथरी म्हणजे दाथरी कशाची होती? विष्ठेची होती. आणि त्या विष्ठेच्या दात्रीमध्ये नऊ मास उकडोनी नऊ मास वरी, नऊ महिने नऊ दिवस उकडले भाजल्यासारखं. मग त्या भाजल्यामध्ये आईनं जर चहा प्याला तर त्या लेकराला त्रास होतो, गरम गरम चहा स्पर्श लागतो. मग किती दुःख आहे ते, भयानक दुःख आहे. आणि ते सर्व गर्भवासाचं दुःख आपण भोगून आलेलो आहोत.
उकडोनी नऊ मासवरी जन्म जन्मोनी मरती. असे एक जन्म का, असे लक्ष चौऱ्याऐंशी योनी गर्भवासाचं दुःख आपण भोगत आलो. आणि परत मृत्यूचं दुःख, मृत्यूचं दुःख भयानक आहे. एका इंचवानं म्हणजे हजारो इंचवानं एकाच ठिकाणी एकाच वेळी नांगी मारणं तर किती दुःख येते, तितकं भयानक दुःख हे शरीर सुटत असताना होत असतं. आणि हे फक्त अज्ञानी जीवाच्याच बाबतीत घडत असतं, कारण तिथं आसक्ती असते, म्हणून ते पाय झाडतेत, हात झाडतेत, मुंडके काय करतेत, हलवतेत, कोणाला घरडा लागतो, कोणाचे डोळे फिरतेत. मग याचा अर्थ काय आहे की त्याला वाटतं की हे माझी वस्तू असताना माझ्यापासून हिसकावून कस काय न्यायला लागलेत. ही महाजनवाडी आपल्याला सत्कर्म करण्यासाठी दिली, म्हणून कबीरदास सांगतात, शंका मत करियो चादर ओढ, शंका मत करियो ये दो दिन तुमको दीनी. ही दोन दिवसासाठी आपल्याला ही शरीररूपी चादर ईश्वरानं दिलेली आहे. ध्रुव प्रल्हाद सुदामाने ओढी, शुकदेवने निर्मल केली. शुकाचार्यांनी ही शरीररूपी चादर निर्मळ केली. ध्रुव प्रल्हाद आणि सुदामा यांनी सुद्धा ही शरीररूपी चादर ओढली. आणि दास कबीराने ऐसी ओढी, ज्यो की त्यों धर दिनी चदरिया झिनी रे झिनी. कबीरदासांनी ही शरीररूपी चादर जशी घेतली तशीच परत केली निर्मळ. आणि आपण चादर घेतली पण व्यवस्थित वापरली का?
नाही.
तोडून मोडून टाकली, दात गेले, गुडघे गेले, कान गेले, सगळे गेले ना. बरं, द्यायला तयार आहेत का आपण? माझे माझे म्हणून या गुंतू गुंतू मेली, जन्मा आली वाया गेली, भक्ती नाही केली.
वाया.
जन्माला आलो परंतु भगवंताचं आपण भक्ती करणं म्हणजे ऐक्य साधणं. ते भगवंताशी ऐक्य साधलं का आपण? नाही साधलं. जन्मा आली वाया गेली, माझे माझे म्हणून या गुंतू गुंतू मेली. मोकळी मेली का? गुतू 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 गुतू. म्हैस मेली तर मोकळी मेली. म्हशीला वाटलं का की मावशी माझी कोणी लागती म्हणून? पण मावशी मरत असताना म्हशीचं कसं होईल, म्हशीचं कसं होईल म्हणून म्हशीमध्येच जीव गुंतला मावशीचा.
<clears throat> आणि गुंतू गुंतू मेली. मग असं आपण या भौतिक प्रपंचामध्ये आसक्त असल्यामुळं आणि आत्मस्वरूपाचा विसर पडल्यामुळं, त्याची ओळख न केल्यामुळं आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशी योनीमध्ये जन्म मृत्यूच्या चक्रात पडावं लागतं आणि हे भयानक दुःख आहे. आणि या दुःखातून पार पडण्यासाठी बाळा, हे येणार आणि जाणार आहे, हे होणार आहे आणि जाणार आहे, म्हणून ह्याची तू काळजी करू नकोस. उपजोनी दुर्लभुरे माय बापा झालासी. ह्या दुर्लभ मनुष्य देह तुला मिळालेला आहे, त्रयो दुर्लभम. म्हणून पुनर्वित्तम, पैसा गेलेला परत मिळेल, पुनर्मित्रम, मित्र गेलेला परत मिळेल, पुनर्भार्या, पुन्हा पुन्हा पत्नी सुद्धा परत मिळेल, परंतु नरदेह ना पुन्हा पुन्हा. मागुता हाच जन्म पावसी, हे तो न घडे रे सायासी. म्हणून हाच मनुष्य देह मिळेल याची काहीच गॅरंटी नाही. म्हणून मिळालेल्या देहातच आपण करावी तातडी परमार्थाची. परमार्थाची तातडी कर बाळा. म्हणून हा देह दुर्लभ आहे आणि हा दुर्लभ देह तुला मिळालेला आहे, कारण हे देह ब्रह्मप्राप्तीचं साधन आहे. देवची हो म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावी, नरदेह निधान लागले हाती. म्हणून हे शरीर, हा मानव देह, याच्याकडं तुम्ही आदरानं पहा. ज्ञानोबाराय सांगतात, विषय विज्ञान यंत्र सुपूजित ही, हे विषयाचं ज्ञान होण्याचं पवित्र यंत्र आहे, याच्याकडं आपण आदरानं पाहायला पाहिजे. म्हणून वाढवीशी थोर आशा थोर कष्टी सायासी. आणि याच्यामध्ये आपण काय करायला लागलोत, आशा वाढवायला लागलोत. आपली आशा वाढायला लागली. घर अस घर नस नव्हतं तर घर बांधावं अशी आशा झाली. मग घर बांधल्यानंतर तिथपर्यंत तितक्यावर थांबलोत का?
नाही.
आता घराला कुणी सारवण सुरवण करणारं कुणीतरी जोडीदार पाहिजे, म्हणजे पत्नी पाहिजे.
हम्म.
मग ही आशा परत वाढली. बरं, लग्न झाल्यानंतर थांबले का? हं. अंगणामध्ये कोणीतरी खेळणार पाहिजे. म्हणजे दारेशना, वित्तेशना, पुत्रेशना, लोकेशना, ह्या इच्छा वाढतच गेल्या ना.
हो.
इच्छा वाढविते वेल, खुंटावा तो खरा बोल. ही इच्छेचा जो वेल आहे ना तो खुंटला पाहिजे. कारण संसारामध्ये संसारानं कोणाचं मन तृप्त झालं आजपर्यंत?
संसारानं संसाराचं म्हणजे संसारात संसारानं संसार मिळवून कोणाचंच मन तृप्त झालं नाही. आणि तृप्त झालं ते फक्त एका परमात्म्यानं तृप्त झालेलं आहे. संसारा आलिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाची. संसारामध्ये सुख आहे पण कशानं? विठ्ठलानं. कारण विठ्ठल सुखाचं काय आहे? आगर आहे. आणि तो विठ्ठलच मनात भरून टाकला. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. देह कशानं भरला? विठ्ठलानं. तसं मन कशानं भरलं? आणि ज्याच्या मनात संसार भरलेला आहे ती रिकामच आहे अजून, त्याच्यामध्ये अजून हवं हवंच वाटतं. पण एकदा का विठ्ठल त्या मनात भरला की मग मात्र ते मन आता काही मागत नाही, कारण मनाची तृप्ती झाली. तृप्ती झाली या जैसी साधने सरती अपैसी. साधनं आपोआप सरत असतात. म्हणून माझे माझे म्हणून या झनी वाया भुललासी. आणि माझं माझं म्हणून आपण आत्मस्वरूपाला विसरत विसरत गेलो. जस जसं आपण अनात्म वस्तूचा संग्रह करू तस तसं आपण आपल्या स्वरूपाहून दूर दूर जात असो. म्हणून होणार जाणार जाणरे, हे होणार आहे आणि जाणार आहे. मग जे झालं ते मरणार. उपजे ते नाशे, नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अर्जुना, जे उत्पन्न झालेलं आहे ते नष्ट होणार आहे आणि तुम्ही मात्र उत्पन्नच झाले नाही, म्हणून नष्ट होण्याचा प्रश्नच येत नाही. न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतो अयं पुराणो. तुम्ही अज म्हणजे न जन्मलेले परमात्मा आहात, असं भगवान तुमचं गीत गायला लागलेत आणि आई ही अंगाई गीत गायला लागलेली आहे. ज्ञानोबाराय सांगतात की बरं, हा जो शरीराचा जो फेरा आहे तो किती दिवसानं आलेला आहे? रोज रोज येणार आहे का? बहुता दिसा फेरा आला या नगरा.
बहुत सुकृताचे म्हणून नरदेह.
नरदे म्हणजे आणि कसं आहे परत, ये साथी आलिया ओळगा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया. म्हणून या साथीला आलो आपण तर शारंग धरू म्हणजे कृष्ण परमात्म्याची ओळख धरा.
ओळखिला हरी धन्य तो संसारी. त्याची ओळख काय आहे की तो एक आहे, तो दिसत नाही आणि तो बदलत नाही. म्हणजे ज्याचा बदल होत नाही तो परमात्मा आहे. आणि इथं सगळ्या वस्तू बदलणाऱ्या आहेत. म्हणून जन्मा जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्येर्थे न त्वं शोचितुमर्हसि. अर्जुना, जे जन्मलेलं आहे ते नष्ट होणार, मृत्यू त्याला निश्चित आहे. आणि ज्याचा मृत्यू झाला आहे ते परत जन्माला येणार. पण आता ज्याचा जन्मच नाही झाला तर ते मृत्यू कसा संभवन त्याचा. म्हणून तुकोबाराय आपल्याला आश्वस्त करतात, जन्म नाही रे आणिक तुका म्हणे माझी भाग. तुकोबाराय शपथ घेऊन सांगतात की तुम्हाला जन्म नाही, तुम्ही जन्मणारे नाही. आणि तुम्ही जन्मणारे नाही म्हटल्यानंतर आता तुम्ही मरणार का? कारण जे जन्मलं ते मरणार. आता तुम्ही जन्मलेच नाही तर मरण्याचा प्रश्नच येत नाही ना. मग तुकोबाराय जे बोलतात ते खरंय, बरंय, सोपंय आणि आवडतं. आणि आपण जे आपल्याला स्वतःला समजलेलं आहे की साडेतीन हाताचा देह, ते खरंय का बरंय का सोपंय का आवडतं?
खरं नाही, बरं नाही, सोपं नाही काय.
खरं नाही, बरं नाही, सोपं नाही आणि आवडत बी नाही ना. सांगा ना, मरण कोणाला आवडतं? कोणालाच आवडत नाही. आगा मर हा बोलू न साहती आणि मेल्यावरी बोभाती गा. मर खप म्हणलेला आपल्याला आवडत नाही आणि मेल्यावर मग कशाला बोंबलं ते.
आवडत नाही.
<laughs> म्हणून इथं माऊली सांगतात की ना तरी उदो असतू आपैसी अखंडित होत जात जैसी. हे सूर्याचं उगवणं आणि मावळणं हे रोजच चालू आहे ना. मग सूर्य उगवला आणि मावळला की मग आपल्याला दुःख होतं का? नाही होत. हे अखंडित चालू आहे. हे जन्म मरण तैसे अनिवार जगी. हे जन्म आणि मरण, जे जन्मलेलं आहे ते मरणार आहे. हे या जगामध्ये असं सूत्र चालू आहे. मग ह्याला ब्रेक आहे का? नाही. ह्या सृष्टी चक्राला ब्रेक नाही, पण आपल्या जन्म मृत्यूच्या चक्राला आपल्याला ब्रेक लावता येतो. कारण अंतकरणामध्ये हा देह मी आहे अशी जी चूक झालेली आहे ती चूक दुरुस्त करता येते आणि ती चूक दुरुस्त करण्याचं काम याच देहात होतं. येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येरझारे चिरा पडे.
शिरापडे.
म्हणून या देहामध्ये येणं आणि जाणं संपवता येतं.
म्हणून जी तू तया न लगे येणे जाणे, त्याला येणं जाणं लागत नाही. जी ही वासुदेवी घातले दाणे, ज्यानं वासुदेवाचं स्मरण केलं त्याला जे जाणं येणं राहत नाही. त्याची सरळी येर झार, झाला सफल व्यापार. म्हणून आई सांगते, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे क्रमी कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परेदी मदालसा सोहम जो जो रे बाळा. बाळा, हा देह नाशिवंत आहे, म्हणून अविनाशी तू तद्विद्धी येन सर्वमिदं ततम. हा देह नाशवान आहे आणि तुम्ही अविनाश परमात्मा आहात, कारण हा देह दृश्य आहे आणि तुम्ही याचे द्रष्टा आहात. हा देह इंद्रियाद्वारे अंतःकरणात जाणल्या जातो, इंद्रियाद्वारे जाणण्याचा विषय आहे आणि तुम्ही याला इंद्रियाद्वारे अंतःकरणात जाणणारे आत्ता इथं सूक्ष्म चेतन अदृश्य पारमार्थिक निर्गुण प्रत्यक्ष ब्रह्मरूप परमात्मा आहोत. अशी आपली वास्तविकता आई लक्षात आणून देते. वरी चर्म घातले रे, ह्याच्यावर वरून पॅकिंग आहे, कशाची?
कातड्याची
कातड्याची. म्हणून हे बरं वाटायला लागलं. आणि जर ह्याला कुठं खसाटा बसला की ते मांस उघडं पडतं, आणि मांस पाहावं वाटतं का?
वाटत नाही.
मांस पाहावं वाटत नाही, इतकं हे घाण आहे. ह्याच्यातून वास येत असतो, डोळ्यातून, नाकातून, तोंडातून, पोटातून काय येतं, सगळी घाणच आहे नाही. म्हणून नवद्वार पुरे देही, नऊ द्वारातून काय निघती? घाण निघती. आणि ती घाण आपल्याला आवडती का? म्हणून रोजच्या रोज आपण स्वच्छ करतो का नाही या देहाला? का करतो? कारण आपल्यालाच आवडत नाही. कारण जो जे यंत्र आपण चलवतो ना, हँडल करतो ना, तर ते त्याची रोजची रोज काय करावं लागते? सफाई करावं लागते. तसं तन का दिखना बन जाए आपकी पहचान, प्रॉब्लेम नहीं है आम. <laughs> शरीराचं दिसणं जर आपली ओळख ठरू लागली तर ही अडचण काही साधारण अडचण नाही, ही फार भयानक अडचण आहे की शरीराचं दिसणंच ही आपली जर ओळख झाली आणि काय समजायला लागलो होतो आपण, स्वतःला दिसणारच समजायला लागलो ना, तर ही अडचण अडचण वाटते का?
ते समजा
मग अडचण अडचणच वाटत नाही तर ती निवारण करण्याला कधी प्रवृत्त होऊ? म्हणून संत लक्षात आणून देतात की ही अडचण आहे, तुम्ही स्वतःला दिसणारे समजता, ही चूक आहे. म्हणून संतच क्रॉस करतात फक्त. संसारातले जीव कोण कोणाला क्रॉस करते तो? सगळेच पेलेले एके ठिकाणी आल्यावर कोण म्हणीन की तुम्ही घेतली आणि तुम्हाला चढली आणि तुम्ही झुलाय लागले, इथं सगळेच झुलाय लागले. <laughs> मग तसं देहात्म बुद्धिजम पापम न तद् गोवत कोटिभिः आत्माहम बुद्धिजम पुण्यम न भूतम न भविष्यती. भगवान शंकराचार्य सांगतात की देहाला मी समजणं ही कोटी गाई मारल्याचं पाप आहे आणि मी या देहाचं अधिष्ठान रूप परमात्मा ज्ञान स्वरूप पवित्र आहे असं लक्षात घेणं याच्या इतकं पुण्य न माग झालं न पुढं होणार आहे. रव रव दुर्गंधी रे अमंगळ हिचा बांधा. या शरीराची जी बांधणी आहे ना, ह्या कणा कणामध्ये रोमा रोमामध्ये काय आहे, दुर्गंध भरलेली आहे. म्हणून स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. त्या हरीला नारायणाला तू स्मरण कर आणि त्याला शरण जा, कारण तिथं देवाला शरण गेल्यानंतर तुझा शरणांगत शरण जाऊ आणि काशी तुका म्हणे लाज हे का कवणाने नसी. आता तुला मी शरण आल्यानंतर परत दुसऱ्याला शरण जायचं म्हणल्यावर याची लाज तुला वाटायला पाहिजे देवा.
हम्म.
मी तुला शरण आल्यानंतर माझं काम व्हायलाच पाहिजे एवढी गॅरंटी आहे. म्हणजे इथं निश्चित यश आहे, शंभर टक्के यश आहे. संता विन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही. वेदानं सुद्धा ग्वाही दिलेली आहे की संताकडं गेल्यानंतरच आत्मस्वरूपाचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला घडत असतं. म्हणून संत संगती करणं गरजेचं आहे, त्याची गरज आहे. संत संगतीशिवाय उद्धार नाही. म्हणून न धरी या देहाचा भरवसा जैशी तरुवर छाया, याता याती न चुकेल मग भोगसी काया. जसं एखादा व्यक्ती झाडाच्या सावलीला बसलेला आहे, पण ती सावली कुठपर्यंत आहे? प्रवास लांबचा आहे, रात्र व्हायच्या आधी आपल्याला मुक्कामाला जायचंय, मग तिथे थांबता येतं का?
नाही,
तसं या शरीरामध्ये मुक्काम ठोकता येतो का? आणि ठोकला तरी ह्या अवस्था बदलायच लागल्यात ना. आज तुम्ही जरी नाही सोडलं तर हे शरीर आपोआप सुटणार. मग ह्याला धरता येतं का सोडता येतं? सावलीला धरता येतं का सोडता येतं?
काहीच करता येत नाही.
ओळखता येतं. ओळखता येतं की शरीर काय आहे, हे शरीर प्रेत आहे आणि हे शरीर प्रेत आहे असं जर आपण निश्चित केलं तर हे शरीर मग प्रेत आपण नाही हे आपल्या बुद्धीला आपोआप पटत असतं. म्हणून झाला प्रेत रूप शरीराचा भाव लक्षीला ठाव स्मशानीचा. म्हणून बाळा, हा देह तू नाही, तुझा नाही आणि खरा नाही असं तुझ्या अंतःकरणामध्ये तू निश्चित कर आणि त्या नारायणाला शरण जा. तर इथं आई आपल्या बाळाला हा उपदेश करत असताना या देहाचा भरवसा तू धरू नको असा सहाव्या क्रमांकाच्या श्लोकामध्ये आई उपदेश करते. हा विषय आपण नंतर. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.